थोडं लूज लूज.
काय त्रास होता मगाशी आणि काय?
हात वरतीच जात नव्हता आणि खाली येत नव्हता.
हां, आता आता किती फरक पडला पाच मिनिट?
आता पण पाच.
दुखलं इथं?
हा, तिथं दुखतं.
हम्म.
हम्म.
आणि हा दुखतोय ना? उठा उठा.
हा.
हम्म. आता तुम्ही ज्यावेळेस पडल्या जोरात, तर त्यावेळेस इथं तुमच्या मनेमध्ये झटका बसला इथे.
हा. हो ना.
इथे C four five C five six मध्ये गॅप पडला, म्हणजे वरची खाली सरकली.
हा.
पण ती सरकल्यानंतर त्याच्यातलं जे कार्टिलेज असतं, गादी असते, ती फाटून बाहेर आली.
हा.
गादी बाहेर आल्यामुळे इथून ही जी नस आहे, ही नस डोक्यात, छातीत, पाठीत, शोल्डरमध्ये, छातीत आणि हातात जाते.
हा, बरोबर.
एवढी छातीकडे दुखते, इकडे नाही दुखत आहे.
बरोबर, हा.
म्हणून माने बसून उजवा हात दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते.
हा.
वरती हटवलं का बरं वाटतं, खाली की कळ लागते.
हो.
बसून म्हटलं का चक्कर येत, या गोष्टी झोपूशी वाटतं, हाताला झटका देऊशी वाटतं. आता यालाच म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस.
हम्म.
कितीही गोळ्या खाल्ल्या, हा गोळ्या औषध बरा होत.
हा.
याला तीन ट्रीटमेंट नंतर फरक पडेल, दहा दिवसात कव्हर होईल. पण ही जर नस बॉन्ड राहिली पुढचे दोन तीन महिने तर हात सुकायला लागतो.
हा. हा.
याला सर्वायकल स्पॉन्डिलायसिस म्हणतात. तीन दिवसानंतर फरक जाणे, दहा दिवसात कव्हर होईल. सांगतो तेवढं करायचं. याला काही नियम पथ्य आहे. पुढचे तीन महिने उजव्या कुशी झोपायचं नाही, उठता आणि बसताना हात खाली टेकवायचा नाही, मानेला झटका द्यायचा नाही, हाताला झटका द्यायचा नाही, उशा दोन दोन घेणं, डोक्यावर खांद्यावर वजन घेणं बंद. आंबट, पातळ, गॅस, ऍसिडिटी, पित्त होईल अशा गोष्टी थोडे दिवस टाळायचे. हं? फालतू झोप. आणि ही गोष्ट आहे, एम आर I केल्याशिवाय कोणताही डॉक्टर सांगत नाही. हात खाली, तो पण हात खाली, बस. रिलॅक्स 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 बस, रिलॅक्स.
हम्म.
इकडे मान करा, रिलॅक्स, बस. माझ्याकडे काम. हा दिला, दिला हात सोडा, हा दिला.
हम्म.
तुम्ही बसले हात धरून, तुम्हाला वाटलं हातातच काय झालं का?
हम्म.
हो, उठा, पाय इकडे, डोकं तिकडे करा.
हम्म.
सर्व झोपा, उठा झोपा सर्व. राहिलं कुठे?
आम्ही काय सांगतो ना टाकले.
बस, दिला हात सोडा,
हम्म.
लूज,
ब-
दिला सोडा, दिला हात सोडा, लूज लूज.
उठा. बस, इकडे तोंड करा. रिलॅक्स. हा दिला थोडा. रिलॅक्स. बसलं का?
हम्म. आवाज हम्म.
सटकेलं होतं. हा, रोज.
आवाज आला ना. हम्म.
आता वरती करा हात. इकडे तोंड कर. हा, मगाशी किती जायचं, आता किती वरती जातोय?
पुरा जातो आता.
मगाशी
मगाशी असं खेचूनच असं जायचं.
जायचं का? करा खाली, करा वरती. किती फरक पडला? शंभर टक्के.
शंभर टक्के डॉक्टर खरंच. माझे पापडांचा व्यवसाय, पापड लाटावं लागत फक्त.
हा, चालू झोपा. हा.
काय त्रास होता मगाशी आणि काय?
हात वरतीच जात नव्हता आणि खाली येत नव्हता.
हां, आता आता किती फरक पडला पाच मिनिटात?
आता पर पाच मिनिट भरपूर फरक पडला.
जवळजवळ नव्याण्णव टक्के क्लिअर झाला ना आता? करा वरती हात.
नाही ना, हे का
हां, आणि मगाशी किती जायचं? एवढंच जायचं ना असं?
एवढाच जायचं आणि दुखायचं सारखं.
हां, हो,
आता दु म्हणजे एवढा दुखत नाही, फक्त इथं पाय.
ओके, ते पण होऊन जाईल उद्या दोन दिवसात. ठीक आहे.
दोन दिवस करू का?